प्रत्येकाकडे जीवनशैली आहे पण जीवन नाहीये. अध्यात्म म्हणजे तुमच्याकडे जीवन आहे जे धडधडतंय आणि गरजतंय तुमच्या आत. आर्थिक समृद्धी आलीये पण समज आली नाहीये. तुम्ही असमंजस असाल, तुमच्याकडे सर्व काही असेल तरीही तुमच्याबाबत काही नीट घडणार नाही. अर्थव्यवस्था, पर्यावरण, शिक्षण या ३ गोष्टींवर सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
Sadhguru Jaggi Vasudev over here.
आर्थिक समृद्धी आलीये पण समज आली नाहीये. तर असं नाहीये की आपण चांगलं जगू नये. आपण चांगलं जगू शकतो, पण ते समंजसपणेही करू शकतो. आणि अर्थातच चांगलं जगण्याचा पहिला पैलू म्हणजे समंजसपणे जगणं. तुम्ही असमंजस असाल तर तुमच्याकडे सगळं असेल पण तरीही तुमच्याबाबत काही नीट घडणार नाही. खरंच अलीकडेच तुम्ही बंगळुरू ते होसूर मार्गावर पाहिलं असेल, कदाचित 5 ते 10 हजार झाडं जी 120-130 वर्ष जुनी होती ती तोडली गेली. ते पाहणं खूप वेदनादायक होतं. पण जेव्हा लोकांनी वेदना व्यक्त केली, मी म्हणालो, तक्रार करू नका, तुम्हाला रस्ते हवेत ना, पण याची भरपाई आपण कशी करणार आहोत तेच महत्वाचं आहे. विकासाच्या विरोधात तक्रार करू नका, कारण जर तसं केलं तर तुम्हाला दाबलं जाईल. हा सगळ्यात मूलभूत पैलू आम्ही संयुक्त राष्ट्रांसमोर, केंद्र सरकारसमोर मांडलाय. आता आम्ही राज्य सरकारांशी बोलतोय. हे पर्यावरण विरुद्ध अर्थव्यवस्था असं नाहीये. पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेनी एकत्र काम केलं पाहिजे. आपल्या अर्थव्यवस्थेसाठी हा योग्य मार्ग आहे. हे महत्वाचं आहे. मी संयुक्त राष्ट्रांमध्ये सांगितलं जे खूप गांभीर्याने घेतलं गेलं. मी म्हणलं, मला लग्न लावायचंय पर्यावरण आणि अर्थव्यवस्था यांचं, कारण जर ते एकत्र आले नाहीत तर पर्यावरण टिकणार नाही.
अध्यात्म म्हणजे एक विशिष्ट जीवनशैली नव्हे. हे त्याबद्दल नाहीये. प्रत्येकाकडे जीवनशैली आहे, पण जीवन नाहीये. अध्यात्म म्हणजे तुमच्याकडे जीवन आहे जे धडधडतंय आणि गरजतंय तुमच्या आत. जीवनशैली तुम्हाला हवी तशी ठेवू शकता. म्हणूनच मी माझी जीवनशैली बदलतो आजूबाजूच्या लोकांना गोंधळात टाकण्यासाठी. जर मी वेगळे कपडे घातले, वेगळा वागलो, काही वेगळं केलं, आहार जरी बदलला तरी ते गोंधळून जातात. कारण त्यांचा असा विश्वास बसलाय की आध्यात्मिक व्यक्ती म्हणजे तो असं बोलेल, असं खाईल, असा बसेल, फक्त याच गोष्टी करेल. याचा अर्थ त्याला बद्धकोष्ठता आहे. तो आध्यात्मिक नाहीये. आध्यात्मिक म्हणजे तुम्ही कोणत्याही गोष्टींनी बांधलेले नाही, 100% लवचिक आहात. आत्म्याला पेटीत बंद करता येत नाही, नाही का? शरीराला एक रूप आहे. शरीराला रूप असलंच पाहिजे कारण ते भौतिक आहे. खरं तर तुमच्या मनालाही रूप नसावं, त्याला हवं ते रूप घेता आलं पाहिजे. तुमच्या चैतन्याला रूप असू शकत नाही. जर तसं असेल तर ते चैतन्य नाही, तो फक्त एक ठोकळा आहे. तर आध्यात्मिक व्यक्ती कोणत्याही ठराविक साच्यात दिसणार नाही, त्याला हवं तसं तो असतो. काहीतरी प्रसारित करायचंय म्हणून तुम्ही एका विशिष्ट पद्धतीने राहता, नाहीतर लोकांची अडचण होईल. पण सध्या तुम्हाला सांगतोय, एकेकाळी मी माझ्या मोटरसायकलवर राहत होतो, पण गेली 30 वर्ष मी इतका व्यस्त होतो की कधी दुचाकीवर बसलो नाही. आता परत मी यावेळी मैसूरमध्ये मोटरसायकलवर आलो तर लोक माझ्याकडे पाहत होते काय झालं म्हणून. फक्त चार चाकीवरून दुचाकीवर आलोय, ही काही वाईट कल्पना नाहीये.
सद्गुरू, तुम्हाला काय वाटतं, या सध्याच्या नवीन सरकारनं कशावर लक्ष केंद्रित करावं आणि पुढील 5 वर्षात काय साध्य केलं पाहिजे?
ते काय साध्य करतील याची मला पर्वा नाही. पुढच्या 5 वर्षात देश काय साध्य करेल याची मला पर्वा आहे. पण समजलं पाहिजे की सरकार धोरणं ठरवू शकतं, धोरणांचं अंदाजपत्रक करू शकतं, पण जमिनीवर आपण सगळ्यांनी ते अंमलात आणायचंय.
सरकारला बऱ्याच गोष्टी करायच्या असतात. अर्थव्यवस्था, पर्यावरण, शिक्षण या ३ गोष्टी. तिन्ही गोष्टी प्राधान्याने या क्रमात केल्या पाहिजेत. मी हे का म्हणतोय तर बघा, देशात अनेक समस्या आहेत. सर्वात महत्वाची समस्या म्हणजे या देशातील माणसांची स्थिती. 40% भारत भयंकर कृश, कुपोषित दिसतो. तर लोक अनेक प्रकारचे उपाय सांगतील, पण जर तुम्ही खरंच पाहिलं तर फक्त एकच उपाय आहे, अर्थव्यवस्थेचा आकार वाढवला पाहिजे. जर जाणीवपूर्वक आपण आपली लोकसंख्या कमी केली नाही तर निसर्ग ते भयानकपणे करेल. जमीन आणि लोकसंख्येचा दबाव इतक्या टोकाला गेलाय की तुम्ही सध्या काहीही केलं तरी जमीन खराब होतीये. पर्यावरण म्हटलं की आपण अनेक गोष्टींचा विचार करतो, पण आपण समजून घेतलं पाहिजे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे माती. एकदा का ती खराब झाली, सगळं काही खराब होईल. सध्या या देशासमोर हाच धोका आहे. भारताची 40% जमीन पुढच्या 25 वर्षात लागवडीयोग्य राहणार नाही, जर आपण कठोर पावलं उचलली नाहीत तर. म्हणून आम्ही अनेक धोरणांसाठी प्रयत्न करत आहोत. आम्हाला सगळ्यांची गरज आहे. यासाठी तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, कारण लोकांच्या पाठिंब्याशिवाय या गोष्टी होणार नाहीत. जेव्हा आर्थिक गोष्टी वाढतात तेव्हा आपण विसरून जातो पर्यावरणाबद्दल. म्हणून या दोन्ही गोष्टी एकत्र ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. सुदैवाने आम्ही याबाबत बऱ्यापैकी जागरूकता पसरवण्यात यशस्वी झालोय. कायदे व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आपला विस्तार प्रचंड आहे. कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत आपण जगातलं कोणतंही पीक घेऊ शकतो आणि आपण 12ही महिने पीक घेऊ शकतो. आपण जर याचं व्यवस्थापन हुशारीने केलं तर आपण केवळ या देशालाच नाही तर सगळ्या जगाला अन्न पुरवू शकतो. याचाच एक भाग म्हणून आम्ही एक मोहीम सुरू करतोय.
Kaveri Calling.
Kaveri बोलावतीये. कन्नड आणि तामिळ लोक ऐकतात की नाही हा मोठा प्रश्न आहे. ते एकमेकांशी भांडत बसलेत. तर कावेरी खोरं 83,000 चौरस किलोमीटर इतकं आहे.
आणि आम्ही दोन्ही सरकारांशी बोलतोय कारण आम्हाला यासाठी थोडी मदत हवी आहे. सरकारी जमिनीला आम्ही परत जंगलात रूपांतरित करू इच्छितो, संपूर्णपणे जंगल. शेतजमीन किमान 1/3 आम्ही कृषी वनीकरणाखाली आणू इच्छितो. यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न 5 ते 7 वर्षात अनेक पटींनी वाढेल. फक्त एक गोष्ट आहे की पहिल्या 3 ते 4 वर्ष त्यांना अनुदानाच्या स्वरूपात सरकारी मदत हवी आहे. हे फक्त शेतीबद्दल नाही आहे. आज विज्ञान हे सांगतंय की ज्या जमिनीवर तुम्ही चालता आणि जे अन्न तुम्ही खाता त्या अन्नाचं जे स्वरूप आहे त्यामुळे हे ठरतं की तुम्ही कोणत्या प्रकारची पिढी निर्माण करताय. मातीची ताकद आणि तुमचे जनुकीय घटक यांचा थेट संबंध आहे आणि ते कमकुवत होत जातात. जर तुम्ही पुढची पिढी तुमच्यापेक्षा कमी कुवतीची तयार करताय तर तुम्ही मानवतेविरुद्ध गुन्हा करताय. आपण सध्या हेच करतोय. तर पर्यावरण महत्वाचं आहे. पुढची गोष्ट आहे शिक्षण. सध्या याबाबत आपण अनेक प्रकारे बोलतोय. आपल्याकडे फक्त प्रचंड लोकसंख्या आहे. 130 कोटी लोकांसाठी पुरेसे नैसर्गिक स्रोत नाहीयेत. 130 कोटी लोकांच्या सेवेसाठी अर्थव्यवस्था नाहीये. 130 कोटी लोकांच्या पोषणासाठी पुरेशी जमीन नाहीये. जर या लोकसंख्येला उच्च शक्यतेच्या, उच्च कौशल्याच्या, उच्च कार्यक्षमतेच्या पातळीवर नेलं तर आपण चमत्कार बनवू शकतो मानवी शक्यतेचा. खूप सारे लोक शिक्षण व्यवस्थेच्या बाहेर आहेत. आपली सध्याची शिक्षण व्यवस्था अशी आहे की तिचा खूप मर्यादित उपयोग आहे. खूप सारे शिक्षित लोक आहेत ज्यांना स्वतःबद्दल काय करायचं हे माहीत नाहीये. आपल्याला शिक्षण पद्धतीच्या पुनर्रचनेची गरज आहे, ज्यासाठी आम्ही शिक्षण धोरण लिहिण्याच्या प्रक्रियेत आहोत. सरकार देखील याचा विचार करतंय. तर या ३ गोष्टी, अर्थव्यवस्था, पर्यावरण, शिक्षण, या ३ गोष्टींवर सरकारने लक्ष दिलं पाहिजे.